सुरुवातीलाच पुण्यातील ड्रग्ज पार्टीची बातमी. पुण्यातील लिक्विड लिजर लाउन्स या हॉटेलमध्ये मद्यसाठा जप्त करण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं ही कारवाई केली आहे. हॉटेलमध्ये असलेले मद्याचे साठे जप्त करण्यात आले आहेत. पुण्यातील फर्ग्युसन रोडवर असलेलं हे liquid liquid leisure lounge hotel seal करण्यात आलं आहे, कारण या हॉटेलमध्ये ड्रग्ज पार्टी झाल्याचा आरोप आहे. पुण्यातील लिक्विड लिजर हॉटेल हे सील होणार असल्याची माहिती आहे. पोलिसांकडून कारवाईला सुरुवात झालेली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक देखील हॉटेलमध्ये चौकशी करत आहे आणि आता चौकशीनंतर हॉटेल सील होणार असल्याची माहिती आहे. दुसरीकडे पुणे गुन्हे शाखा देखील मोठी कारवाई करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आपण बघतोय आता फर्ग्युसन रोडवरील या हॉटेलमध्ये रात्री ड्रग्ज पार्टी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण बघतोय आता खरी कारवाईला सुरुवात झालेली आहे. सामनी बातमी दाखवल्यानंतर यंत्रणा हललेल्या आहेत. सद्यस्थिती काय?
निश्चितपणे हा तोच टेम्पो आहे ज्या ठिकाणी आपण जर बघितलं तर बियरचे बॉक्स असतील किंवा बियरचे ग्लासेस असतील, म्हणजेच एकंदरीत मद्याचा जो साठा आहे तो या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडनं जप्त करण्यात आलेला आहे. पुण्यातील एफ सी रोडवर असणारं हे लिक्विड लीजर लाउंज जे आहे ते देखील आता सील करण्यात आलेलं आहे आणि राज्य उत्पादन शुल्काकडनं जी कारवाईचा बडगा होता तो देखील आता पूर्ण करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर मद्याचा साठा आहे ज्याच्यामध्ये ग्लासेसपासून अगदी क्रेट असतील, मोठ्या परदेशी दारूचे ज्या बाटल्या असतील त्या देखील आता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं ज्या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि आता पुढे नेमकं राज्य उत्पादन शुल्क काय कारवाई करतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार.
अक्षय, आपण बघतोय सगळ्यात मोठं म्हणजे सगळ्यात मोठं ड्रगचं कनेक्शन आहे. ड्रग कोणी पुरवलं या तरुणांना हे याचा तपास होणं महत्वाचं आहे. त्या दृष्टीने काय पोलिसांचा तपास सुरू आहे का?
निश्चितपणे आतापर्यंत पुणे पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे, ज्यामध्ये स्वतः हॉटेलचा एक मालक असेल, त्याच्यानंतर तीन हॉटेलचे मालकाचे पार्टनर असतील, कर्मचारी असतील किंवा इतर जे सगळा इथला स्टाफ असेल त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आता कसून चौकशी जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे. त्यापूर्वी आपण जर बघितलं तर हा सगळा साठा जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला पोली पुणे पोलिसांकडनं चौकशी जी आहे ती देखील.
निश्चितच अक्षय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद. तर पुढे काय कारवाई होते ते बघणं महत्वाचं आहे.